तुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त या प्रभाग क्रमांक चौदाच्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे कार्यसम्राट आमदार, लाडके मार्गदर्शक आदरणीय किसनराव कथोरे साहेब, तुळगाव बदलापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष रामभाऊ बाचकर साहेब या ठिकाणी आत्ताच उपस्थित होते. ते आदरणीय ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष जितेंद्र दागी साहेब, ठाण्यावरून आलेले आणि या गेली आठ दहा दिवस अतिशय या निवडणुकीसाठी मेहनत करणारे पक्षाचे ठाणे जिल्हा शहरचे सरचिटणीस आदरणीय मनोहर सुधीर सुधीर साहेब, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असणारे मेघाताई गुरव, विवेकजी मोरे, मिलिंदजी धारवाडकर, आमच्याबरोबर आमच्या टीममध्ये सहभागी झालेले विद्युत सावे, मिनलताई सावे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले मिलिंद गोडबोले, हेमंत भोईर, कृष्णा शिंदे, उत्तमजी विशे, आमचे रोहन वानखेडे, सौरभ राव, कल्पेश, आमचं कल्पेश, त्याचप्रमाणे समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी काही जास्त वेळ बोलणार नाही. फक्त एकच गोष्ट या ठिकाणी सांगतो की आपण काल प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये एक सभा घेतली, आज प्रभाग क्रमांक तीस मध्ये, त्या दोन्हींचा मिळून हा प्रभाग क्रमांक चौदा त्या ठिकाणी तयार झालेला आहे. मी कालच्या वातावरणामध्ये आजच्या वातावरणामध्ये एक फरक आहे की समोर जे ज्येष्ठ नागरिक हॉल दिसतोय आणि याच्या वरती एक हॉल दिसतोय, हे दोन्ही पैसे आपले आमदार महोदय किसन राव कथोरे साहेब यांनी आमदार फंडातून त्या ठिकाणी दिलेले आहेत. तुळगाव बदलापूर शहरामध्ये या कात्रप पट्ट्यामध्ये पहिला ज्येष्ठ नागरिक हॉल, आमच्यासमोर सगळे ज्येष्ठ नागरिक बसले, दोनशे मेंबर आहेत, त्यांनी आमदार साहेबांकडे एक मागणी केली होती की एक ज्येष्ठ नागरिक हॉल आम्हाला बांधून द्या. समोर एक सुंदर असा ज्येष्ठ नागरिक हॉल ज्या ठिकाणी अनेक योगासनाचे वर्ग त्या ठिकाणी होतात, असा सुंदर असा हॉल त्या ठिकाणी बांधला. त्या स्टेजसाठी सुद्धा आमदार महोदयांनी डीपीडीसीच्या माध्यमातून निधी दिला आणि याच्या वरती सुद्धा एक ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि आमच्या महिलांना प्रशिक्षणासाठी एक हॉल उपलब्ध करून बांधून दिला. या गार्डनचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम खऱ्या अर्थानं आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या निधीतून तुम्हाला करता आलं. या परिसरामध्ये तुम्ही फिरलात तर रामभाऊ बोलले की झाडांची फार मोठ्या प्रमाणात लागवड आहे. रामभाऊ, आम- आमदार साहेब पर्यावरण प्रेमी आहेत आणि म्हणून आम्ही आमदार आमदार महोदयांच्या नेतृत्वाखाली पर्यावरण प्रेमी आहोत. या प्रभागाचा अतिशय सुंदर विकास करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही येताना पाहिलं असेल की या परिसरातील स्वच्छता असेल, या परिसरातील आरोग्य असेल, या दोन्ही गोष्टींची काळजी आम्ही त्या ठिकाणी घेत असतो. बाजूला एक सुंदर असं प्रभू रामाच्या मंदिराचं काम आता चालू आहे. मंदिरात मंदिर पूर्ण झालंय आणि पुढच्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची आणि सीतामय्या, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या मूर्तीची या ठिकाणी आम्ही प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. हा प्रभाग अतिशय सुंदर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे. प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये त्या ठिकाणी एकच शिवनेरी गार्डन होतं आहे तिथे, त्याची दुरावस्था तुम्ही त्या ठिकाणी पाहिली आहे. परंतु आमच्या प्रभागामध्ये ही गार्डन असेल, डॉक्टर प्रकाश आमटे उद्यान असेल, बाजू पु ल देशपांडे उद्यान असेल, अतिशय सुंदर पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी बांधलेलं आहे. त्या ठिकाणी पण आमदार महोदयांनी एक हॉलसाठी जवळजवळ पन्नास लाख रुपयांचा निधी दिला आणि त्याच्यातून आम्ही डॉक्टर प्रकाश आमटे उद्यानामध्ये ग्राउंड प्लस वन आणि वरती आता टेरेस आहे, तर टेरेसवर पण शेड टाकून त्या ठिकाणी हॉल तयार केलेला आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीस मध्ये आपलं जे नगरपालिकेचं जुनं कार्यालय होतं, जे अकोमोडेशन रिझर्वेशन आहे, त्या ठिकाणी आमदार महोदयांनी दीड कोटी रुपयांचा निधी हा त्या ठिकाणी लायब्ररी आणि एक ग्रंथालय ग्रंथालय आणि एक अभ्यासिका हे बांधण्यासाठी दिलाय. त्याचा निधी आता एक पंधरा दिवसांपूर्वी त्याची या निवडणुकीच्या अगोदर त्याची प्रमा आम्हाला त्या ठिकाणी मिळाली आहे. बंधूंनो, एक वेगळा प्रभाग तयार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीसच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि या भाजप सरकारच्या नेतृत्वाखाली करण्याचा प्रयत्न केला आहे. दोन हजार पंधरा साली ज्यावेळेला आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, आमदार महोदय त्यावेळेला भारतीय जनता पक्षामध्ये पहिल्यांदा आमदार झाले, आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये नगरसेवक झालो, मी शहराध्यक्ष झालो आणि त्या पहिल्या पाच वर्षामध्ये तर आम्हाला इतका निधी मिळाला की आमच्याकडे कामं सुद्धा करायची, कुठली कामं करावी हा प्रश्न त्या ठिकाणी तयार झाला होता. मी सकाळी गुरुचिंतन नावाच्या सोसायटीमध्ये गेलो होतो, प्रभाग क्रमांक एकोणतीस मधल्या, त्या ठिकाणी त्या सोसायटीची बैठक होती. त्या कचऱ्याच्या बाबतीमध्ये किंवा इतर समस्यांच्या बाबतीमध्ये प्रचंड अशा तक्रारी रामभाऊ त्या लोकांनी त्या ठिकाणी केल्या. त्या प्रभागातली अस्वच्छता, प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये अस्वच्छता, त्या ठिकाणी होणारे सगळे प्रकार, त्या ठिकाणी वाहतुकीचा त्रास, याच्या बाबतीमध्ये प्रचंड अशा तक्रारी केल्या आणि त्या लोकांनी स्वतःहून सांगितलं त्या मीटिंगमध्ये त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी की तुम्ही प्रभाग क्रमांक तीस मध्ये कामं जाऊन पाहूया, प्रभाग क्रमांक तीस मध्ये स्वच्छता त्या ठिकाणी पाहूया. बंधूंनो, आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली पंचवीस वर्ष मी राजकारणात आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली मी राजकारणाची सुरुवात राजकारणाचे बाळकडू आमदार साहेबांच्या माध्यमातून घेतले. आमदार साहेबांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीपासून त्या ठिकाणी मी बरोबर आहे. गेली पाच टर्म त्या ठिकाणी मी आमदार साहेबांबरोबर त्या ठिकाणी काम करतोय. आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. एक अतिशय एकनिष्ठ असणारा मी एक कार्यकर्ता आहे. माझं कुटुंब आमदार साहेबांशी एकनिष्ठ आहे. भारतीय जनता पक्ष हे आमचं आता कुटुंब आहे. आमदार साहेब आमचे ते या ठिकाणचे पालक आहेत. त्यामुळे एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि तसाच प्रभाग क्रमांक एकोणतीस करण्यासाठी आम्ही दोघंही, मी आणि रती भास्करताई, आम्ही दोघंही भाऊ बहीण त्या ठिकाणी निश्चितपणे कटिबद्ध राहू एवढं आश्वासन देतो. आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली या कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये आमच्या नगराध्यक्षा त्या ठिकाणी बसणार आहेत आणि त्यांच्याबरोबर काम करताना या परिसरामध्ये अजून अतिशय सुंदरपणे कसं काम करता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. मी एकच किस्सा सांगतो की आमच्याकडे या परिसरामध्ये अनेक शिवाजी पार्क किंवा हिंदू कॉलनीतले रामभाऊ पाहुणे येतात आणि ते त्यांच्या या ठिकाणच्या परिसरातल्या लोकांना सांगतात की या ठिकाणी आल्यानंतर असं वाटतं की आम्ही दादरच्या हिंदू कॉलनीमध्ये त्या आलोत का किंवा दादरच्या माटुंगा परिसरामध्ये त्या ठिकाणी आलोत का, इतकी झाडं मी या ठिकाणी लावली आहेत आणि अजून दरवर्षी कमीत कमी चार पाचशे झाडं लावण्याचा माझा त्या ठिकाणी संकल्प आहे. आमदार साहेबांनी नुकताच प्रकाश आमटे उद्यानाच्या बाजूला मला दीड कोटी रुपये निधी दिला आणि नाल्यावर स्लॅब टाकून अतिशय सुंदर असं उद्यानाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. अशी कितीतरी गोष्ट या ठिकाणी सांगता येईल. आता खऱ्या अर्थाने वेळ नाही, आमदार साहेबांना पुढच्या सभांना जायचंय. एकच आव्हान करतो दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चौदा मधलं पहिलं जे बटन आहे ते नगराध्यक्षाचं बटन आहे. ते आदरणीय रुचिता राजेंद्र घोरपडे की ज्यांनी आपल्या प्रभागाचा अतिशय सुंदर विकास केलाय, ते आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, त्यांच्यासमोरचं एक बटन दाबा. त्यानंतर त्याच मशीनवर प्रभाग क्रमांक चौदा अ च्या रतीनंद किशोर पातकर यांच्या समोरील कमळाचं चिन्ह आणि त्याच्यासमोरचं बटन दाबा. आणि दुसऱ्या मशीनवर प्रभाग क्रमांक चौदा ब मध्ये मी संभाजी ज्ञानोबा शिंदे या ठिकाणी माझ्या समोर कमळाचं चिन्ह आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने आम्हाला विजयी करा. आणि मला खात्री आहे की रामभाऊ प्रभाग क्रमांक एकोणतीस आणि प्रभाग क्रमांक तीस मध्ये त्याच्यामधला प्रभाग क्रमांक तीस हा निश्चितपणे फार मोठा वाटा आपल्या लीडमध्ये त्या ठिकाणी घेणार आहे आणि तो वाटा त्या ठिकाणी आम्ही प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये पण घेण्याचा प्रयत्न करू. एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.